ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण पाहत आहोत श्रीमद भागवत महापुराण आणि त्यातील आपला प्रथम स्कंद चालू आहे आणि प्रथम स्कंदातील आपला अध्याय आठवा चालू आहे आठव्या अध्यायामध्ये आपण परीक्षिताचे गर्भात रक्षण कुंतीने केलेली भगवंताची स्तुती आणि युधिष्ठिराचा शोक या गोष्टी पाहणार आहोत तर सूत म्हणाले यानंतर पांडव श्रीकृष्णाच्या सह स्त्रियांना पुढे करून मेलेल्या स्वजनांना तिलांजली देण्यासाठी गंगातीरावर गेले तेथे त्या सर्वांनी मृत बंधूंना तिलांजली दिली आणि पुन्हा विलाप केला त्यानंतर भगवंताच्या चरणकमलांच्या धुळीने पवित्र झालेल्या गंगाजलात पुन्हा स्नान केले कुरु कुरुराज महाराज युधिष्ठिर त्यांचे बंधू धृतराष्ट्र पुत्र शोकाने व्याकुळ झालेली गंधारी कुंती आणि द्रौपदी असे सर्वजण मृत स्वजनां साठी शोक करीत होते भगवान श्रीकृष्णांनी धौम्य मुनींसह त्यांचे सांत्वन करून त्यांची समजूत घातली की संसारातील सर्व प्राणी कालाच्या अधीन आहेत मृत्यूपासून कोणाचीही सुटका होऊ शकत नाही अशा प्रकारे धूर्त बंधूंनी कपटाने हिसकावून घेतलेले राज्य भगवान श्रीकृष्णांनी अजात शत्रू युधिष्ठिर महाराजांना त्यांचे त्यांना देऊन टाकले तसेच द्रौपदीच्या केश संभाराला स्पर्श केल्याने आयुष्य क्षीण झालेल्या दुष्ट दु, राजांचा वध करविला त्याचप्रमाणे उत्तम सामग्री आणि पुरोहितांद्वारे युधिष्ठिराकडून तीन अश्वमेध यज्ञ करविले याप्रमाणे शंभर यज्ञ करणाऱ्या इंद्राच्या यशाप्रमाणे युधिष्ठिराचे पवित्र यश दशदिशात पसरविले तद् तदनंदन भगवान श्रीकृष्णांनी तिथून जाण्याचा विचार केला व्यास आदिब्रमणांचा सत्कार करून पांडवां पांडवांचा निरोप घेतला त्या सर्वांनीही भगवान श्रीकृष्णाचा मोठाच सत्कार केला त्यानंतर श्रीकृष्ण सात्यकी आणि उद्धवासह हो द्वार केला जाण्यासाठी म्हणून रथात आरूढ झाले त्याचवेळी त्यांनी पाहिले की भयाने विवळ झालेली उत्तरासमोरून पळत येत होती उत्तरा म्हणाली देवाधिदेवा जगदीश्वरा आपण महान योगी आहात आपण माझे रक्षण करा या लोकात मला अभय देणारा आपल्याशिवाय अन्य कोणीही नाही कारण इथे तर प्रत्येकजण दुसऱ्याच्या मृत्यूलाच कारण होत आहे हे प्रभू आपण सर्व शक्तिमान आहात तप्त असलेल्या हा हा लोखंडी बाण माझ्याकडेच वेगाने येत आहे स्वामी हा माझे खुशाल भस्म करतो परंतु याने माझ्या गर्भाला धक्का पोहोचू नये सूत म्हणाले तिचे करुणावचन ऐकताच भगवत वत्सल भगवान समजून चुकले की अश्व पांडवांचा वंश नाहीसा करण्यासाठी ब्रह्मास्त्राचा प्रयोग केलेला आहे हे मुनी श्रेष्ठ जळत असले असलेले पाच बाण आपल्याकडेच येत असलेली असलेले पांडवांनी त्याच वेळेस पाहिले म्हणून त्यांनीही आपापली अस्त्रे सज्ज केली सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अनन्य प्रेमी भक्तांवर संकट आलेले पाहून आपल्या सुदर्शन चक्राने त्यांचे रक्षण केले योगेश्वर श्रीकृष्ण सर्व प्राण्यांच्या हृदयात आत्मरूपाने विराजमान आहेत पांडवांची वंश परंपरा चालू राहण्यासाठी त्यांनी आपल्या मायेने उत्तरेला उत्तरेचा आच्छादित केला शोनका जरी ब्रह्मस्त्र हे अमोघ आहे आणि त्याला प्रतिकार करण्याचा कोणताच उपाय नाही तरी भगवान श्रीकृष्णाच्या तेजासमोर आल्यावर ते शांत झाले हे आश्चर्य जाणण्याचे काही कारण नाही कारण भगवान श्रीकृष्ण तर सर्व आश्चर्यांचे निदान आहेत ते स्वतः अजन्म असूनही आपल्या मायेच्या योगाने या विश्वाची उत्पत्ती रक्षण आणि संहार करतात <coughs> जेव्हा भगवान श्रीकृष्ण जाण्यासाठी निघाले तेव्हा ब्रह्मास्त्राच्या ज्वलांतून मुक्त झालेल्या आपल्या पुत्र आणि द्रौपदीसह सती कुंतीने या प्रकारे स्तुती केली कुंती म्हणाली आपण सर्व जीवांचे बाहेर आणि आत राहत आहात तरीसुद्धा आपण प्रकृतीच्या पलीकडील आधी पुरुष परमेश्वर असल्याने इंद्रिय आणि वृत्त आणि वृत्ती यांनी पाहिले जाऊ शकत नाही मी आपणास नमस्कार करते इंद्रियांद्वारा जे काही जाणले जाते त्याच्या तळाशी आपण विद्यमान असता परंतु आपल्या मायेच्या पडद्याने झाकलेले असता मी अज्ञानी स्त्री अविनाशी पुरुषोत्तम अशा आपणास कशी जाणू शकेन नटाचा वेश धारण करणाऱ्यास प्रत्यक्ष पाहुणे मंदर बुद्धीचे लोक ओळखू शकत नाहीत तसेच आपण आम्हाला ओळखू येत नाहीत आपण शुद्ध हृदयाच्या विवेकी जीवनमुक्त परमहंसाच्या हृदयामध्ये आपली प्रेममय भक्ती अंकुरित करण्यासाठी अवतीर्ण झालेले आहात मग माझ्यासाठी अल्पबुद्धी स्त्री आपल्याला कशी ओळखू शकेल हे श्रीकृष्णा वासुदेवा देवकनंदना गोपाल नंद गोपाचे गोपा लाडके लाडके बाळ गोविंदा आपणास आमचा पुन्हा पुन्हा नमस्कार असो ब्रह्मदेवाचे जन्मस्थान असलेल्या ज्यांच्या नाभीतून कमल प्रकट झाले आहे त्यांनी सुंदर कमलांची माळ धारण केली आहे ज्यांचे नेत्र कमलाप्रमाणे आहेत ज्यांच्या चरणावर कमलांचे चिन्ह आहे अशा तुम तुम्हाला माझा वारंवार नमस्कार असो <coughs> हे ऋषिकेशा दुष्ट के आ, के, कंसाने कैद के केलेल्या आणि पुष्कळ दिवस शोकग्रस्त असलेल्या देविकेची देवकीचे आपण जसे रक्षण केले त्याप्रमाणे माझे आणि माझ्या पुत्रांचेही आपण वेळोवेळी संकटापासून रक्षण केलेत आपण आमचे स्वामी आहात सर्व शक्तिमान आहात संकट निवार निवारण्याचे किती म्हणून प्रसंग सांगावेत विषप्रयोगापासून लक्षाग्रहाला लागलेल्या भयानक आगीपासून हिळिंब इत्यादी रक्षसांच्या तावडीतून दुष्टांच्या धूत सभेच्या वेळी वनवासातील आपत्तीपासून अनेक वेळा झालेल्या युद्धाच्या वेळी महारथ्यांच्या अस्त्रांपासून आणि आता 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 अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रापासून आपण आमचे रक्षण केलेत हे जगद्गुरू आमच्या जीवनात पावला पावला गणित आमच्यावर संकट येत राहोत कारण संकटाच्या वेळीच आपले निश्चिंत दर्शन होते आणि दर्शनानंतर तर जन्म मृत्यूच्या फेऱ्यातूनच सुटका होते उच्च कुळात जन्म विद्या आणि संपत्ती यामुळे गर्विष्ट झालेली माणसे तर आपले नाव घेऊ शकत नाहीत कारण आपण स्वतःजवळ प्रापंचिक वस्तू आणि वासना न ठेवणाऱ्यालाच थे, दर्शन देता आपण निर्धा निर्धनांचे धन आहात मायेचा प्रपंच आपल्याला स्पर्श करू शकत नाही आपण आत्मनंदातच रममान असता आपण परमशांत स्वरूप आहात मोक्षाचे आपणच अधिपती आहात आपल्याला मी वारंवार नमस्कार करते मी आपल्याला अनादी अनंत सर्वव्यापक सर्वांचे नियंते काळस्वरूप असलेले असे परमेश्वर समजते भेदभावामुळे आपापसात आप कलह करणाऱ्या सर्वांमध्ये आपण मात्र समान रूपाने संचार करीत असता भगवान आपण जेव्हा मनुष्यासारखी लिला करता तेव्हा काय करू इच्छिता हे कोणाला समजत नाही आपणास कोणी प्रिय नाही कोणी अप्रिय नाही या आपल्या संबंधी मात्र लोकांची बुद्धी विषम आहे आपण विश्वाचे आत्मा आहात विश्वरूप आहात आपण जन्म घेत नाही की कर्म करीत नाही तरीसुद्धा पशुपक्षी मनुष्य ऋषी जलचर आ आदी योनीत आपण जन्म घेता आणि त्या त्या योनीनुसार दिव्य सुद्धा करता ही आपली लीलाच होय जेव्हा आपण दह्याचा डेरा फोडला तेव्हा यशोदा माता रागावली आणि तिने आपल्याला बांधण्यासाठी हातात दोरी घेतली ते पाहून आपल्या डोळ्यात अश्रू आले त्यामुळे गालावरून काजळ ओघळू लागली डोळे बावरले आणि आपण मान खाली घालून उभे राहिला तेव्हाच्या आपल्या त्या लीला छबीची आठवण होऊन मी मोहित होऊन जाते ब ही ज्याला भीते त्याची काही अवस्था आपण अज अजन्मा असून ही जन्म घेतल्याचे कारण असताना काही महापुरुष असे म्हणतात की ज्याप्रमाणे मलय पर्वताची कीर्ती पसरवण्यासाठी तेथे ते चंदनाची झाडे प्रकट होतात त्याप्रमाणे आपला प्रिय भक्त पुण्यश्लोक राजा यदूची कीर्ती पसरवण्यासाठी आपण त्याच्या वंशा वंशामध्ये अवतार घेतला आहे अन्य काही असे म्हणतात की वसुदेव देवकीने पूर्वजन्मामध्ये सुतपा आणि पृष्णी पृष्णीच्या रूपाने आपल्याकडून हाच वर मागितला होता म्हणून आपण अजन्मा असून जगाचे कल्याण आणि दैत्यांचा नाश करण्यासाठी त्यांचे पुत्र झालात दुसरे काही असे म्हणतात की समुद्रात बुडणाऱ्या जहाजाप्रमाणे दैत्यांच्या भारामुळे ही पृथ्वी अस्थिर पीडित झाली झाली तेव्हा ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेने पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी आपण प्रकट झालात महा, आ, काही महा काही महापुरुष असे म्हणतात की जे लोक या संसारात अज्ञान वासना आणि कर्मबंधनात जखडल्यामुळे पीडित झाले आहेत त्यांनी श्रवण आणि स्मरण करण्यायोग्य लीला करण्याच्या विचारानेच आपण अवतार धारण केला भक्तजन वारंवार आपल्या चरि चरित्रांचे श्रवण गायन कीर्तन आणि स्मरण करून आनंदित होतात त्यांना आपल्या चरणकमलांचे तत्काळ दर्शन होते त्यामुळे त्यांचा जन्म मृत्यूचा प्रभ प्रभाव कायमचा थांबतो भक्तांच्या पुरविणाऱ्या हे प्रभोव आजच आपण आपल्या आश्रयाला आलेल्या आणि सोयरे असलेल्या आम्हाला सोडून जाणार काय राजांच्या वधाने वधाचे पाप केलेल्या आम्हाला आपल्या चरणकमलांखेरीस अन्य कोणताही आश्रय नाही जसे जीव नसेल तर इंद्रिय शक्तीही होतात त्याप्रमाणे आपण पाहिले नाही तर यदुवंशी किंवा पांडव यांच्या नावा रूपाला काय किंमत आहे हे गदाधारी आपल्या असामान्य पदचिन्हांनी युक्त अशी ही कुरूर देशाची भूमी आज जशी शोभामान झाली आहे तशी आपल्या निघून जाण्याने राहणार नाही आपल्या दृष्टीच्या प्रभावानेच हा देश धन धनधान्य आणि लतावृक्षांनी समृद्ध झाला आहे ही वने हे पर्वत नद्या आणि समुद्रसुद्धा आपल्या दृष्टीक्षेपाने चुडिंगत होत आहे आपण विश्वाचे स्वामी आत्मा आणि विश्वरूप आहात यदुवंशी आणि पांडव यांच्याविषयी माझे मनात फारच ममता निर्माण झाली आहे आपण माझे हे स्नेहपाश तोडून टाकावेत श्रीकृष्ण या ज्याप्रमाणे गंगेच्या धारा अखंडपणे समुद्राला मिळत राहतात त्याचप्रमाणे माझी बुद्धी इकडे तिकडे सैरभर न होता केवळ आपल्यावरच निरंतर प्रेम करीत राहो हे श्रीकृष्णा अर्जुनाच्या सख्या यदुवंशी शिरोमने आपण पृथ्वीला भारभूत झालेल्या राजवेशधारी दैत्यांना जाळण्यासाठी अग्निस्वरूप आहात आपली शक्ती अनंत आहे हे गोविंदा आपला हा अवतार गायी ब्राह्मण आणि देवता यांचे दुःख नाहीसे करण्यासाठी आहे योगेश्वरा चराचरांचे चरा गुरु भ भगवंता मी आपणास नमस्कार करते सूत म्हणाले अशा प्रकारे कुंतीने मोठ्या मधुर शब्दांनी भगवंताच्या अदा अधिकाधिक लिलांचे वर्णन केले हे सर्व ऐकून भगवान श्रीकृष्ण आपल्या मायेने कुंतीला मोहित करीत मंद हास्य करू लागले ते कुंतीला म्हणाले ठीक आहे आणि तिथून हस्तिनापुराला परत आले तेव्हा कुंती सुभद्रा आदींचा निरोप घेऊन ते जेव्हा द्वारकेला जाऊ लागले तेव्हा राजा युधिष्ठिराने त्यांना मोठ्या प्रेमाने थांबवून घेतले आपले बांधव मारले गेल्याने राजा युधिष्ठिर अत्यंत शोकाकुल झाला होता भगवंताच्या लिलांचे मर्म जाणणारे जाणणारे व्यासांसारखे महर्षी आणि अद्भुत चरित्र दाखवणारे स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनीही अनेक ऐतिहासिक घटना सांगून त्याला समजण्याचा पुष्कळ प्रयत्न केला परंतु त्याचे समाधान झाले नाही तो शोक करीतच राहिला ऋषींनो धर्मपुत्र राजा युधिष्ठिर आपल्या स्वजनांच्या वधाचा विचार कर करून अविवेक अविवेकयुक्त चित्तामुळे स्नेहाने मोहवश होऊन म्हणू लागला माझ्या दुरात्म्याच्या हृदयात दृढ असलेले अज्ञान तर पहा कोल्ह्या कुत्र्याचा आहार असलेल्या या शरीरासाठी मी अनेक अक्षोणी अक्षोहिणी सैन्य सैन्यांचा नाश केला मी बालक ब्राह्मण सोयरे मित्र काका बंधू आणि गुरुजनांशी द्रो द्रोह केला आहे कोट्यवधी वर्षानंतर ही माझी नरकातून सुटका होणार नाही राजाने प्रजेचे पालन करण्यासाठी धर्मयुद्धामध्ये शत्रूंचा वध केला तर त्या त्यास पाप लागत नाही या शास्त्रवचनाने वचनाने, वचनाने माझे मात्र समाधान होत नाही स्त्रियांचे पती आणि बांधवांना मारल्यामुळे माझ्याकडून त्यांचा तो जो अपराध झाला आहे त्याचे परिमार्जन यज्ञ यगादी कर्मांनीही मी करू शकत नाही जसे चिखलाने गळून पाणी स्वच्छ चिखलाने गळून जसे चिखलाने गडूळ पाणी स्वच्छ करता येत नाही मदिरेनेच म मदिरेची अपवित्रता नाहीशी करता येत नाही त्याप्रमाणे अनेक हिंसायुक्त यज्ञांनी एका प्राण्याच्या हत्येचीही परिमार्जन होत नाही अध्याय आठवा समाप्त